मला पण बस आहे.
काय
मस्त पर्सनॅलिटी आहे. वार मस्त आहे. वार कुठला? शुक्रवार. मी फक्त पंच मारला.
मी पण तेच केलं. हेड.
हे असं होतं यार. गेले 6 दिवस मी आज जेलमध्ये आहे. इकडे ऐकतच नाही तो, डायरेक्ट अघोरी मारता तो. हे सगळं माझ्या बायकोमुळे झालंय. ही माझी बायको आहे ना, बायको, तिच्यामुळे मी आज जेलमध्ये आहे. आम्ही मॉलमध्ये गेलो होतो प्रसाद, तुला सांगतो, आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, शॉपिंग वगैरे झालं. तिने माझ्या हातात सगळ्या शॉपिंग बॅग्स दिल्या आणि म्हणाले मी वॉशरूमला जाऊन येते. ती वॉशरूमला गेली, आली, मस्ती बघ किती तिच्यात. येताना ते टॉयलेटमध्ये बाहेर चित्र असतं ना बाईचं, मिशा काढला तिला आणि आली. मी पुन्हा गेलो, मी काय बघितलं नाही, मिशा बघितला जेंट्स, मला वाटलं, मी आत गेलो. आज 3 बायकांनी विनयभंगाची केस माझ्यावर टाकली, पोलीस कंप्लेंट केली. मी आज 6 दिवस झाले इथे आहे. तिच्या मस्तीमुळे मी आज इथे आहे. आता
ओ
कैसा है?
काय चौगले?
हाँ हाँ,
आ आ आ
मैंने क्या कुछ नहीं किया, मैंने कुछ नहीं किया.
आ कसं वाटतं जेलमध्ये?
मस्त आहे एकदम. टायर टायर झालंय, थकलोय मी एकदम इकडे.
आता ह्याच्यावर पण स्किट कराल ना? बायको आले तुमची भेटायला, फक्त 12 मिनिटं आहेत.
हा हा, म्हणजे बायकोला भेटायचं फक्त 12 मिनिटं.
ऑल ओव्हर स्किट करण्यासाठी 12 मिनिटं आहेत. ओ मिसेस चौगले, या आत्या चला.
ओ ओ हो हो ओ my my.
कुठे? किटी पार्टीला का? नवरा कुठे आहे तुझा? जेलमध्ये आहे ना? असं येतात नटून तटून असं येतात.
झालं समाधान तुम्हाला ना? माझ्या सौंदर्याची कदरच नाहीये खरंच. माझं तेजच असं आहे की ते पसरतं. I am like perfume, you know.
ओ
अत्तरासारखी मी आली की लगेच पसरते.
तू फक्त पसरतेस, तुला माहितीये का?
तुम्ही लग्नात जोधपुरी घातला होता, आठवतोय तुम्हाला?
हो आठवतंय.
पण तरी सुद्धा वरातीमध्ये बत्तीचा दिवा घेऊन उभे असतात ना, ते हँडसम दिसत होते तुमच्या पुढे. सॉरी टू से.
ऐक जरा, ऐक, 12 मिनिटच आहेत ना, जरा प्रेमाने बोल ना माझ्याशी. हा 5 मिनिटं नुसतं पाणउतारच करतेस माझा तू.
मग तुम्ही तरी का आले आले असं बोलत माझ्याशी, सांगा बरं.
इकडे इकडे बघ, इकडे बस, बस आधी. मला सांग, चांगला वकील बघितलास का तू? हा मला इथून बाहेर पडायचंय ग, चांगला वकील बघ ना. तुझा तो सोलापुरीचा वकील मामा नको ग, हात जोड.
हो असं काय करता? पहिल्या दिवशी तुमच्या हजेरीच्या वेळेस तोच धावत आला सोलापूरहून, माहितीये का?
अगं त्याला पहिल्याच दिवशी जज साहेबांनी फायर केला ग, हाकलवला त्याला. वकील आहे ना तो, काळा कोट घातला पाहिजे त्यांनी, रंगीत कपडे घालून आला तो, कसं चालेल?
अहो त्याचा वाढदिवस होता.
अरे शाळा आहे काही? वाढदिवस आहे म्हणून रंगीत कपडे घालून चॉकलेट वाटायला शाळा आहे काही? नवीन वकील बघ ग, मला चांगला वकील पाहिजे.
तुम्ही नका हो असे पॅनिक होऊ. हे बघा, मी ना सगळ्या परिस्थितीचा ना नीट विचार केलाय आणि विचारांती मी असं ठरवलंय की आपण वकील करायचा नाही.
नवीन म्हणजे
तुमच्या वतीने जो युक्तिवाद करायचा ना तो मी करणार.
तू कोर्टात युक्तिवाद करणार आहेस?
हो,
अगं बुद्धिबळ खेळताना पहिली बॅटिंग माझी असं म्हणतेस तू? तू कोर्टात युक्तिवाद करणार आहेस?
वा वा वा.
तरी सुद्धा मीच युक्तिवाद करणार, माझं ठरलंय. अहो काय गरज आहे, मी अवेलेबल असताना का द्यायचे वकिलाला पैसे? 25,000 रुपये मागतो तो.
अगं मग ते
आणि खरं तर बोलू नये पण आज बोलते. 700 रुपये पर डे तुमचा, 10% TDS जातो, 630 रुपये जेमतेम हातात पडतात. त्यातून महिन्याचे 4च दिवस तुम्ही शूटिंग करता. दुनियेला मांस दाखवायचा म्हणून बुडाखाली गाडी ठेवून घेतलीये. कसं काय करणार आहे वकिलाचा पैसा खर्च, सांगा बरं, कुठून आणू मी पैसे? म्हणून विचार केला आणि निर्णय घेतला की वकिली आपण करायची, म्हणून वकिलीचा अभ्यास पण सुरू केलाय मी.
म्हणजे तू लॉ कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलीस? 10वीचे 2 विषय राहिलेत, लक्षात आहे ना तुझ्या? हिम्मत कशी होती तुझी लॉ करायची?
एवढी काही मी मूर्ख नाही हा वकिलीसाठी कॉलेजमध्ये ऍडमिशन वगैरे घ्यायला.
मग वकील कशी होणार आहेस?
Self study.
म्हणजे
मेरी जंग 5 वेळा बघितलाय सिनेमा.
मेरी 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 जंग बघून तू
अगं बाई उशीर झाला मला, दुसरा पिक्चर बघायचा आहे, कानून the barbarian.
काय कुठला?
कानून the barbarian.
अगं तो कॅनन the barbarian आहे, कानून द नाहीये ग. तू नवीन वकील बघ ग, पाया पडतो तुझ्या.
अहो नाही, त्याची गरज नाहीये.
नवीन वकील.
तुम्हाला कसं लक्षात नाहीये, माझा ऑलरेडी अभ्यास झालाय.
काय अभ्यास केलायस तू?
हो सांगते.
काय?
ये 2.5 किलो का हाथ किसी के पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. मिलती है तो तारीख, इंसाफ नहीं मिलता मिलॉर्ड, मिलती है बस तारीख.
ए
ओक चड्डा समझा इसे, समझा. ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं. इन खिलौनों को खेलने के लिए जो जिगर चाहिए ना, वो दुनिया की किसी भी बाजार में नहीं मिलता. मर्द लेकर पैदा होता है.
कन्फर्म आहेस तू? मर्द आहेस? कन्फर्म आहेस? ते कोर्टात अखिल भारतीय मिमिक्रीची स्पर्धा आहे. हा कठीण आहे का तुझ्या? कठीण आहे, सगळंच कठीण आहे का?
अहो नाही नाही, सगळं सोपं आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. माझं ऐका, आता पुढची हिअरिंग आहे ना, त्याला बघा कसं मी अक्कल लावते, बघा तुम्ही.
नको, पहिल्या दोन हेरिंगला काय अक्कल लावलीस ते बघितलं मी. तुझ्यामुळे त्यांनी कोर्टाची बेअदबी केली म्हणून 15 दिवसांची कोठडी वाढवली माझी त्यांनी.
मला ना हे अजिबात आवडलं नाही. 13 ग्रुपची ऍडमिन आहे मी व्हॉट्सअपवर. प्लीज.
कोण आहेस कोण तू? पंतप्रधान आहेस? राष्ट्रपती आहेस या देशाची? हा चरबी तर आहेच अंगात, माज कुठून आणतेस? हा कोर्टातल्या जजवर रुसतेस तू?
हो.
अगं काय तुझं, अगं तुझ्यामुळे मला जामीन मिळाला नाहीये, मी इकडे आज तुझ्यामुळे. भवाने कळताय का तुला? तुझ्यामुळे इकडे आहे मी. निघतो मोठी छान, निघ.
निघते निघते मी, एवढी काही चिडायची गरज नाही, निघते. आणि एक सल्ला ऐका माझा, कळलं ना?
नाही का?
घरात बसताना ठिय्या मांडून तसे इथे बसून राहू नका, जरा हातपाय हलवत जा, आयुष्यभर पुरेल हातपाय हलवणं, कळलं का?
ए शानपणा मला नको शिकू. काय मेहनत करतो माझीकडे मला माहिती आहे, कळलं ना? भांडी घासतो रोजची मी इकडे, कळलं ना? रोज भांडी घासतो आणि छोटी छोटी नाही, विशाखा सुभेदार साईजची घासतो मी. आज तेडं भरून येतात तुला माहिती आहे का? एवढा झाला दुपारी गोधडा शिवायला घेतो, तेव्हा जाऊन संध्याकाळी 40 रुपये मजुरी मिळते. नुसता बसलेला इकडे मी गेल्या काही दिवसात 200 रुपये कमवलेत मी, 200 रुपये. मला शिकवते ही बाई.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला इथे येऊन 6 दिवस झाले, 40 रुपये मजुरी, म्हणजे 6 चौको 24, 240 रुपये मिळाले पाहिजेत.
हा ओ हा हा
200च कसे? 40 रुपये कुठे? 40 रुपये कुठे?
माझ्याकडे हिशोब. अरे हे हिशोब इथे कोण आहे मित्र माझा?
हा मित्रांवर उधळलेत ना तुम्ही, उधळलेत ना मित्रा, लाज वाटते का? काट कसूर करून मी संसाराचा गाडा ओढते आणि हा माणूस इथे पैसे उडवतो, लाज वाटते?
अरे कुठे जाऊ मला जेलमध्ये आहे ना यार मी.
एक मिनिट, याच्या पुढे सगळी मजुरी ना माझ्या हातात पडली पाहिजे, नाही तर तुमचं जेवण बंद सांगून ठेवते.
अरे पण मी इथे कुठं? अरे कुठं बापाने दिला जेवण इकडे मला?
जेलमधलं रोज जेवतो मी. ए, ते निघ, चल तू निघ. निघ रा, निघ.
एवढा अपमान ना माझा कधीच नव्हता झाला.
माझा डायलॉग तू नको म्हणू.
ठीक आहे, जाते मी तुझ्या आयुष्यातून, पण निघून जाते.
विशू, विशू थांब. विशू, सॉरी माठ आहे, सॉरी विशू. विशू यार, माझं खूप प्रेम आहे का तुझ्यावर. तुझं नाही आहे का माझ्यावर? का चिडतेस माझ्यावर? मी टेन्शनमध्ये आहे इकडे. तुझं नाही आहे का प्रेम माझ्यावर? सांग बघू मला.
खूप आहे रे, खूप प्रेम आहे तुझ्यावर. सॉरी, तू तुझ्यावर बोल.
अगं नाही, तू बोल, तुझ्यावर बोल. तू बोल, टकल्या बोल, मला चालेल. टकल्या बोल, बोल ना तू, बोल ना तू.
टकले, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
माझंही खूप प्रेम आहे ग.
मला खूप आठवण येते रे तुझी, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
खरंच.
मी चिडले वगैरे तर तू माझा रुसवा काढतोस ना, ते मी खूप मिस करते. अरे माझं मनोरंजन करण्यासाठी तू हे माझ्यासाठी सनई वाजवशील?
ती मी वाजवायचो ती.
वाजव ना सनई, वाजव ना. आई ग,
तुला खरंच बरं वाटलं?
सुंदर, कान तृप्त झाले रे माझे. समीर, आणि ते काकांचं भांडण.
काकांचं भांडण तुझी आई करायची ग. तुला आठवतंय आपल्या लग्नाच्या वेळी मेहंदी होती, मेहंदीच्या रात्री संगीत होतं.
हो
तुझी आई, तुझे बाबा, तुझ्या बहिणी सगळ्या स्टेजवर आल्या आणि काकांचं भांडण केलं. असं कधी भांडण असतं का ग? कुठलं मनोरंजन आहे हे?
ते
हे काय आहे? याचंही भान नाही की हाताला मेहंदी लावले, दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या काका लाल.
काकांचं भांडण नको ग, दुसरं सांग ना मला ग.
बरं ते राहिलं. समीर गाणं म्हणणं.
अगं नाही राहू.
तू गेल्यापासून मी गाणंच ऐकलं नाहीये, एक तरी गाणं म्हण. ए कुमार सानूच्या आवाजातलं गाणं म्हण.
राहों में उनसे मुलाकात हो गई,
ए जेलमध्ये कोण गाणं बोलतोय रे?
राहों में उनसे मुलाकात हो गई,
ए आवाज येतो रे अजून?
जिसे डरते थे वही बात.
कानात कोण गुणगुणते रे?
सुंदर, खरंच बरं वाटलं. ए आणि व्हायब्रेटरचा आवाज, मोबाईल फोनच्या व्हायब्रेटरचा आवाज
अरे चा.
ए ए ए ए ए ए ए ए एक मिनिट, जेलमध्ये मोबाईल कोणी आणलाय? जेलमध्ये मोबाईल कोणी आणलाय?
यांनी आणला, यांनी
कोणी आणलाय?
नाही नाही, मी नाही नाही नाही, तर मी याने नाही नाही नाही, माझा बायको आहे हा.
आणला. इथे इथे गळ्यात गळ्यात लपवलंय, असं फाडून काढा ना.
नाही नाही नाही, माझी बायको आहे हा.
काय बायको
नाही नाही नाही, नाही, मोबाईल गळ्यात नाही.
क्या बात है, हॅट्स ऑफ, हॅट्स ऑफ. फार कमाल झाला ऍक्ट, खूप भारी, खूप भारी, जोरदार टाळ्या. सई, तुला कसा वाटला परफॉर्मन्स?
समीर, विशाखा, खूप हसलो आज, खूप हसलो. ब्रिलियंट कॉन्सेप्ट होती आणि अशी वेळ कुठल्याही कपलवरती कधीच येऊ नये अशी मी देवाला मनापासून प्रार्थना करते. आणि छान वाटलं. आज तुमची केमिस्ट्री एका वेगळ्या पद्धतीने एक्सप्लोअर झाली असं मला वाटतंय आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही खूप ठिकाणी छक्के मारले. खूप मस्त. God bless you. We love you.
Thank you, thank you, thank you so much.
Amazing.
Prasad.
Actually काही क्षणांचा सिनेमा बघतोय की काय असं वाटलं की आधीचा श्यामनी केलेला तो क्रूर कैदी, ते वातावरण, एस्टॅब्लिशमेंट, मग टिपिकल हवालदार म्हणल्यानंतर जो चेहरा डोळ्यासमोर येईल त्याच चेहऱ्याचा माणूस.
ढेर वगैरे.
ती जरब, ती जरब, जरब चेहऱ्यावर.
हां, आणि तो अनुभव आणि त्यातनं आलेला तो कंटाळा आणि तो निर्ढावलेला एक हवालदार आणि मग पिचलेला पती आणि बिंडोक बायको, म्हणजे कमाल कमाल. बुद्धिबळ खेळताना तू पहिली बॅटिंग माझी म्हणतेस वगैरे, punches high class, high class punches.
तो तर म्हणजे खरंच कमाल.
म्हणजे I love you Sameer, I love you Vishakha. माझ्याकडे दुसरे खरंच शब्द नाहीत. कमाल कमाल.
Thank you so much. आम्हाला असेच हसवत राहा. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.